श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, कोण तुझ्यासोबत कसा वागलेला आहे, काय बोललेले आहे या गोष्टींचा फक्त विचार करत बसण्याचीही वेळ नाही. तुला त्या सर्वांना उत्तर जर द्यायचे असेल तर तुला पहिल्यांदा त्यांच्याकडे, त्यांच्या बोलण्याकडे, त्यांच्या वागण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायला पाहिजे. आणि ज्या गोष्टींमुळे तुला त्रास होत आहे त्या गोष्टींना तुझी कमजोरी नाही तर तुझी ताकद बनव. तुला जिद्दीने काम करण्यासाठी त्या गोष्टी, ते वाक्य उपयोगालाच पडतील. त्या वाईट वाक्यांचा, त्या वाईट बोलण्याचा तू तुझी कमजोरी नाही तर तुझी ताकद बनव. तुला पुढे जाण्यासाठी त्यामुळे ताकद मिळेल. सर्वांच्या वागण्याचा, बोलण्याचा, तुझ्या अपमानांचा एकच बदला आहे आणि तो म्हणजे तुझे यश. तुझे यशच त्या सर्वांचा बदला आहे, त्या सर्वांना उत्तर आहे. ज्यावेळेस तू यशस्वी होशील त्यावेळेस हेच बोलणारे, हसणारे लोक तुझे कौतुक करतील, पण त्यावेळेस तू मात्र तुझे मागील दिवस विसरून त्यांच्यावर भाळून जाऊ नकोस. सगळ्या गोष्टी लक्षात ठेव आणि मागे जी चूक तू केलेली होती ती पुन्हा करू नकोस. थोडा स्वार्थीपणा असणे देखील खूप गरजेचं आहे, कारण या जगात जो तो फक्त स्वार्थासाठी प्रत्येकाचा वापर करून घेत असतो. त्यामुळे तुझा कोणाला वापर करू देऊ नकोस. आणि आता सध्याला तुझ्या डोक्यात इतर कोणताही वाईट विचार आणू नकोस. फक्त तुझ्या यशस्वी होण्यासाठी कोणत्या गोष्टी करणे गरजेचे आहेत त्याकडे लक्ष दे आणि रात्रंदिवस मेहनत कर आणि यशस्वी हो. आणि बाळा, तू घाबरू नकोस, तू एकटा नाहीस. ही तुझी आई नेहमी तुझ्या बरोबर आहे.
तू फक्त पुढे पुढे चालत राहा, बाकीचे सर्व आम्ही पाहून घेतो. बाळा, तू एकटा नाहीस, ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबत आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस, सगळे चांगले होणार आहे. बाळा, तुझा जर तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, अपेक्षा कधीच दुसऱ्यांकडून ठेवू नकोस. तुझ्या दुःखाचे खरे कारण हे आहे की तू इतरांकडून खूप अपेक्षा करत असतोस. कोणीतरी येईल आणि माझी मदत करेल या आशेने तू सगळ्यांकडे पाहत असतोस आणि ज्यावेळेस कोणी तुझी मदत करत नाही तेव्हा तू खूप दुःखी होतोस. बाळा, अपेक्षा ही दुसऱ्यांकडून नाही तर स्वतःकडून ठेव. तुला स्वतःलाच या परिस्थितीतून मार्ग काढायचा आहे. दुसऱ्यांच्या आशेवर बसू नकोस. कोणतीच गोष्ट ही अशक्य नाही. तू पहिला प्रयत्न तरी करायला चालू कर. तुझ्या प्रयत्नांना साथ देण्यासाठी आम्ही आहोतच, पण यासाठी तू पहिले पाऊल उचलणे खूप गरजेचे आहे. हिंमत हारू नकोस, नाहीतर आहे तिथेच राहशील. तुला जर बदल घडवायचाच असेल तर तुला पाऊल तर उचलावेच लागेल आणि परिस्थिती बदलण्यासाठी बदल हा खूप गरजेचा आहे. तुला तुझ्या प्रत्येक कामात यश मिळत जाईल, हाच आमचा तुला आशीर्वाद आहे. आणि बाळा, तू भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी उभे आहोत. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच मनापासून विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.